हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि बघा, आता सकाळी सकाळी झालेली आहे कामाला सुरुवात. मस्तपैकी सर्वांसाठी नाश्ता चहा देण्याची वेळ झालेली आहे. सर्वजण उठले आहे घरातले. तर दिशाला पण बरं नव्हतं आणि तिला पण व्हायरल इन्फेक्शन झालेलं होतं.
कसं आहे, सध्याचं वातावरण व्यवस्थित नाही आहे.
ती पण
हल्ली खूप पाऊस, आठ दिवस झाले सतत पाऊस सुरू होता आणि एकदम थंडगार असं वातावरण झालं होतं. त्यामुळे सगळेजण आजारी झालेले आहे घरात. सर्वांनाच व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे. तर जेवण वगैरे व्यवस्थित करत नव्हते. मग म्हटलं चला आता नाश्त्याला काहीतरी आज छानपैकी सर्वांना द्यायचं. तर दिशाला मुसली खायची होती, तर मग तिला मी मुसली बनवून दिली आणि इथे चहा बनवला त्याच गंजामध्ये दुधाच्या श्रद्धासाठी, कारण ती चहा घेते. बाकी तर आमच्या घरात कोणी चहा घेतच नाही, फक्त तीच एक आहे जी चहा घेणारी आहे. ती आली म्हणजेच आम्ही चहा बनवतो. तर मग तिच्यासाठी चहा गरमागरम असा चहा बनवून दिला, म्हणजे मग ती पण चहा बिस्किट खाते, तिलाही बरं होते. आणि स्वामिनी पण उठली होती, तिचीही गडबड सुरू होती. तिच्यासाठी पण छानपैकी दूध वगैरे गरम करून दिलं आणि तिला डायनो शेक वगैरे नाश्त्याला दिलं. आणि मग मम्मीला मग मम्मीला पण ऑफिसला जायचं होतं, तर तिलाही ऑफिसला जाण्याआधी तिचा टिफिन देणे आणि नाश्ता वगैरे बनवणे हे पण एक रोजचं रुटीन आहे.
आणि
तर मग म्हटलं आता नाश्त्याला वेगळं काय बनवावं, कारण उशीरही झाला होता. मला बरं नसल्यामुळे थोडी लेटच उठत आहे मी. आणि काल तर म्हणजे काही कामच नव्हते केले, नुसतं स्वयंपाक केला आणि थोडंफार जेवढं आम्हाला जेवा वाटलं तेवढंच जेवण केलं आणि झोपून गेलो होतो. खूपच थकल्यासारखं होत होतं आजारपणामुळे, जसं ताप वगैरे सर्दी असल्यामुळे. तर मग भाजी तर बनवलीच होती बटाट्याची टिफिनवर द्यायसाठी, तर मग त्याच भाजीपासून मस्तपैकी गरमागरम असे आलूचे पराठे बनवून घेतले. त्यानंतर आता मग म्हटलं बटाट्याचे छानपैकी गरमागरम असे पराठे बनवा.
तर पराठे
तर जी कणिक मळली होती पोळ्या बनवण्यासाठी त्याच कणकीमध्ये छान पारी लाटून त्याच्यामध्ये थोडीशी भाजी भरली बटाट्याची आणि गरम मस्तपैकी गोल गोल असे पराठे वगैरे लाटून घेतले आणि पराठे बनवायला घेतले. आधी मी तेलाचे बनवले दोन पराठे आणि मग नंतर लक्षात आलं की सर्वांना तर तापच आहे, मग उगाच तेलाचं ऑइली कशाला करायचं, आणखी ताप जास्त होतो, म्हणून मग नंतर लक्षात आलं आणि मी मग तुपाचे आणि बटरचे पराठे बनवायला घेतले. मग ज्याला बटर आवडते त्यांच्यासाठी बटरचे बनवले, ज्यांना तुपाचे आवडते त्यांच्यासाठी तुपाचे बनवले. तर अशा प्रकारे छान मस्तपैकी आलूचे पराठे वगैरे बनवून घेतले आणि त्यातच मग केदार पण उठला होता आणि केदारला तर मी बटाट्याचे पराठे देतच नाही.
तर मग मी
केदारसाठी पण छानपैकी तिखट मिठाचा पराठा बनवायला घेतला. त्याला असे पराठे खूप आवडतात.
साधी आपली धने पावडर, तिखट, मीठ वगैरे, जिरं, थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर वगैरे अशी टाकून घेतली आणि छानपैकी गोल गोल पराठे लाटायचे आणि दोन्ही बाजूनं तूप किंवा तेल टाकून मस्तपैकी भाजून घ्यायचे. असे पण पराठे तुम्ही बनवून पहा, खूपच छान लागतात आणि मुलं पण आवडीने खातात. तर मग नाश्त्यासाठी केदारला पण आज छानपैकी असे मसाल्याचे पराठे वगैरे बनवून दिले, त्याने पण नाश्ता करून घेतला, सर्वांनी नाश्ता. तर मग झाले आहे ते गरमागरम असे पराठे आणि त्याच्याच मग छानपैकी भाजी जी होती ती मम्मीसाठी टिफिन भरला आणि चपात्या करून मम्मीला टिफिन दिला. त्यानंतर बघा इथे नाश्त्यासाठी पराठे, दोन प्रकारचे पराठे रेडी आहेत आपले आजचे. तर छानपैकी शेजवान चटणीसोबत सर्वांना नाश्ता करायला पराठे वगैरे दिले, सगळ्यांनी नाश्ता केला.
त्यानंतर मग इथं आता स्वयंपाक पण बनवायला घेतला आणि आज छानपैकी मसाल्याची आलू वांग्याची भाजी आणि बटाट्याची भाजी बनवायची होती. तर मस्तपैकी आपला साधा सिंपल जो मसाला असतो नेहमी कांदे खोबऱ्याचा, टोमॅटो लसूण वगैरे घालून, तर तोच मसाला इथं बनवून घेतला आणि कढईमध्ये छानपैकी तेल टाकून छान मसाला होऊ दिला. त्यानंतर तिखट मीठ वगैरे टाकलं आणि इथे एक साईडला गंजामध्ये बटाटे पण कट करून टाकले होते. श्रद्धासाठी आलू वांग्याची भाजी जमत नाही तर तिच्यासाठी साधी सिंपल अशी बटाट्याची भाजी बनवायला घेतली इथे. तिला पण बटाट्याची भाजी बनवून देते आणि आमच्यासाठी आलू वांग्याची भाजी बनवते. तर इथं चालू आहे मस्तपैकी आता मसाला छान तेलामध्ये परतून घेते आणि मसाला परतल्यानंतर त्यामध्ये घालणार आहे आलू वांगे.
आणि मसाला छान झाला. त्यानंतर आलू वांगे घालून घेतले, चि मी चिरून ठेवले होते, त्यामध्ये पाणी टाकून ठेवलं होतं, कारण पाणी चिरल्याबरोबर आपल्याला पाणी टाकावं लागतं वांग्यामध्ये, नाहीतर मग वांगे काळे होतात. तर इथे पाणी गंजामध्ये टाकून ठेवलं होतं थोडा वेळ अगोदरच वांगे चिरून, तर ते पण मी आता इथे मसाल्यामध्ये छानपैकी परतून घेते आणि मस्तपैकी आपली छान पंधरा ते वीस मिनिट भाजी शिजायला लागणार आहे. झाकून ठेवून देते, त्यामध्ये थोडंसं लागलं लागल्यानुसार पाणी पण टाकणार आहे. तर त्यानंतर बघा आता इथे मी आज बनवणार आहे आपल्या वाफवलेल्या बिट्ट्या. तर तसं तर आपण तेलात पण ह्या बिट्ट्या बनवू शकतो, डायरेक्ट तेलामध्ये शिजवून, याचे वेगवेगळे प्रकार राहतात, किंवा मग इडली पात्रामध्ये वाफवून घेते मी आणि त्यानंतर मग तेलामध्ये वाटलं तर मग तळते, नाही तर मग आम्ही साधे वाफवलेलेच आवडतात आम्हाला, खूप आवडतात. आमच्याकडे याला फय असे म्हटले जाते. तर ते पोळ्याचा खूप मान असतो. पोळ्याच्या अगोदरल्या दिवशी बैलाचा जेव्हा पोळा असतो ना, त्याच्या आदल्या दिवशी असे छान छोटे छोटे कणकीचे किंवा ज्वारीच्या पिठाचे फळ बनवून ते आपल्या देवाला नैवेद्य असतो बैलांना वगैरे. तर मधात मग आम्हाला आठवण आली की आम्ही असेच नेहमी बनवतो, तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवले जाते, कारण नेहमी नेहमी कंटाळा पण येतो पोळी भाजी जेवण्याचा, तेच ते पोळी भाजी पोळी भाजी खाऊ खाऊ खूप कंटाळा आलेला असतो. तर म्हटलं चला आज पोळी पोळी न जेवता आपण मस्तपैकी आपले बिट्ट्या बनवू, फळ बनवू वाफवलेले.
आणि वांग्याची भाजी पण होती. वांग्याच्या भाजीसोबत वरणासोबत खूप टेस्टी लागतात हे आणि खूप मस्त जेवण होतं सर्वांचं, सर्वांनाच खूप आवडते. आमच्याकडे सर्वजण आवडीने खातात. मी नेहमीच बनवत असते जसं मला आठवण येते तेव्हा. तर मग म्हटलं चला साधीसुधी आपली जी कणिक असते ना भिजवलेली, त्याच कणकीचे असे बनवायला घेते. कुठलाही याच्यामध्ये काहीच टाकलेलं नाही आहे बाकीचं. जर आपल्याला टाकायचं असलं तर आपण ओवा, जिरं वगैरे सोडा टाकून पण बनवू शकतो. तर अशा पद्धतीने मी सर्व फळ बनवून घेते आणि मस्तपैकी इडली पात्रामध्ये लावणार आहे. तर आता इथं मस्तपैकी सर्व फळ तयार झाले, तयार करून घेतले. आणि त्यानंतर बघा आता इडली पात्रामध्ये जे आपले इडलीचे स्टँड असतात ना त्याला थोडं थोडं तेल लावून घेतलं आणि हे असे छान सर्व ठेवून घेते. मस्तपैकी असे ठेवल्यानंतर ते मग आपल्याला इडली पात्र पंधरा ते वीस मिनिट छानपैकी मंद आचेवर शिजू द्यायचे. इडली पात्रामध्ये खूप मस्त शिजून रेडी होतात, खूप मस्त लागतात आणि चवीला पण खूप मस्त होतात हे. आणि नेहमी नेहमी पोळी खाण्याचा कंटाळाच येतो आपल्याला, असंही काहीतरी करून बघा, तुम्हाला पण खूप छान लागेल आणि आवडेल. आलू वांग्याच्या भाजीसोबत किंवा दाल फ्राय वगैरे असेल तर दाल फ्रायसोबत किंवा मिक्स भाजी वगैरे बनवतो ना आपण त्याच्यासोबत, कोवड्याच्या भाजीसोबत, अशा वेगवेगळ्या भाज्यांसोबत ट्राय करा, खूपच छान लागतात हे. आणि पोटभरीचा हा आहे पदार्थ आहे, म्हणजे जेवणाचा त्याच त्या कंटाळा येतो ना आपल्याला. त्यानंतर फळे म्हटलं की थोडे छानपैकी फिकं वरण पण त्याच्यासोबत आलंच. मग वरण पण छान कुकरमध्ये लावून घेतलं. एक साईडला इथे फळ मांडून घेतले आणि कुकरमध्ये वरण लावून घेतलं. तर हे बघा आता छानपैकी आपलं वरण रेडी आहे आणि सर्वांसाठी मस्त जेवायला वाढते. सर्वांचा आता जेवणाचा पण टाईम झालेला आहे. तर गरमागरम फळ, वांग्याची भाजी, वरण असं जेवण आहे आजचं. या सगळ्यांनी जेवण करायला कसं वाटलं आजचं जेवण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉग.